नमस्कार, ParamparikRecipes Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आमच्या घरच्या पद्धतीने म्हणजेच आज माझ्या मम्मीच्या पद्धतीने आज आपण एकदम चविष्ट अशी झणझणीत अंडा करी बनवणार आहोत. सुपर टेस्टी बनते ही अंडा करी. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एक नाही तर दोन चपाती नक्की खाताल. मला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण recipe पाहूयात. तर अंडा करी बनवण्यासाठी इथे आपण ही सहा अंडी घेतलेली आहेत. आता ही सर्व अंडी आपण हलकेसे धुवून घेणार आहोत, स्वच्छ करून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यावरची जी घाण असते ती निघून जाईल. तुम्ही ते बघू शकता, मी हे हलकेसे धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे शिजून घेऊयात, म्हणजेच उकडून घेऊयात. इथे मी हा भाजीचा छोटा कुकर घेतलेला आहे. यामध्ये आता आपण ही अंडी उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीलाच आपण यामध्ये जेवढे अंडी उकडायला आपल्याला पाणी लागणार आहे गरजेनुसार तेवढे यामध्ये आता आपण पाणी ॲड करूयात, मीठ ॲड करूयात. म्हणजे ही जी अंडी आहेत ती आतपर्यंत छान अशी शिजली जातील. यानंतरच आता आपण यामध्ये अंडी ॲड करूयात. तर सुरुवातीला शिजवताना तुम्ही यामध्ये जर अंडी ठेवली मग वरून पाणी जर ओतलं ना तर ही जी अंडी आहेत ती एकमेकांना चिटकून फुटू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे सुरुवातीलाच यामध्ये पाणी ॲड करा, मीठ ॲड करा, त्यानंतरच यामध्ये ही अंडी आपण ॲड करणार आहोत. तर आता आपण याचं झाकण लावून घेऊयात. झाकण लावून घेतल्यानंतर इथे आता आपण अंडी ही शिजून घेणार आहोत, म्हणजेच उकडून घेणार आहोत. याची आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, एकच शिट्टी, जास्त याला ओव्हरकुक करायचं नाही आहे, फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. कारण आपण अंडा करी जेव्हा बनवतो तेव्हाही त्या करीमध्ये ही जी अंडी आहेत ती छान अशी शिजली जातात. तर आता थोड्या वेळाने कुकर हा थंड झाल्यानंतर आपण हा उघडून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता, छान अशी चांगल्या प्रकारे अंडी ही आपण उकडून घेतलेली आहेत. आता ही जी अंडी आहेत ही थंड झाल्यानंतर याची आता आपण ही जी वरची टरफलं आहेत, हे जे कवच आहे हे आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान अशी आतपर्यंत अंडी ही छान अशी शिजून घेतलेली आहेत, आपण उकडून घेतलेली आहेत. तर इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आता आपण एक मोठा चमचा धने, एक चमचा जिरे व एक मोठा चमचा इथे मी तीळ घेतलेले आहे. आता हे आपण हलकेसे मीडियम फ्लेमवर साधारण एक मिनिट आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता हे सर्व छान असं खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व पूर्णपणे आता हे आपण थंड करून घेणार आहोत.
तर आता याच पॅनमध्ये आपण तेल ॲड करूयात. तर इथे मी साधारण दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा उभा कट केलेला कांदा हा ॲड करूयात. आता हा जो कांदा आहे आपण हा हाय फ्लेमवरच एक साधारण दोन मिनटं छान असा गोल्डन कलर येतोपर्यंत थोडासा ट्रान्सपरंट दिसेल एवढा हा आपण परतून घेणार आहोत. तर हा कांदा मिनिटभर परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचे काप ॲड करणार आहोत. इथे मी साधारण पाववाटी घेतलेले आहे. आता हेही आपण एक मिनिटभर परतवून घेऊयात. आता खोबरंही परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या व तीन ते चार काप आल्याचे हे ॲड करूयात. हेही आपण यामध्ये ॲड करून परतवून घेणार आहोत. साधारण हे सर्व एक दोन मिनटं हाय फ्लेमवरच परतवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण जे सुरुवातीला धने, जिरे व तीळ आपण भाजून घेतलेले होते तेही आता आपण यामध्ये ॲड करूयात. हे सर्व पुन्हा एकदा मिनिटभर आपण परतून घेऊयात. तर हे अशा प्रकारे मसाला बनवून तुम्ही एकदा अंडा करी नक्की करून बघा, खूपच टेस्टी बनते, एकदम झणझणीत. आता हे सर्व परतून झाल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपण गॅस बंद करूयात. आता हे सर्व आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर हे थंड करून झाल्यानंतर आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. एकदम छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे सर्व आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूयात. यामध्ये आपण आता भरपूर अशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. इथे मी ही देठासकटच घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून हे मिक्सरला वाटण वाटून घेऊयात. तर अंडा करी बनवण्याआधी ही जी उकडलेली अंडी आहेत याला आपण अशा प्रकारे काट्याच्या चमच्याने टोची मारून घेणार आहोत. तुमच्याकडे जर सुरी असेल तर तुम्ही त्यानेही याला काप करून घेऊ शकता, कारण याच्यामुळे असे केल्याने आपण जो मसाला बनवला आहे तो या अंड्यामध्ये आतपर्यंत जातो, त्यामुळे ही अंडा करी एकदम चविष्ट बनते. आता याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूयात. तेल हे छान असं गरम झालं की इथे मी फ्लेम हा लो ठेवलेला आहे. लो फ्लेमवर आता आपण ही जी उकडलेली अंडी आहेत आपण टोची मारून घेतलेली आहेत ती ॲड करूयात. अंडी ही ॲड केल्यानंतर एक साधारण मिनिटभर आपण ही अशीच परतवून घेणार आहोत. एकदम अशी खरपूस खमंग परतवून घ्यायची आहे. आता ही जी अंडी परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण पाव चमचा लाल तिखट ॲड करूयात व एकदम थोडीशी हळद. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण ही काढून घेऊयात.
तर तुम्ही इथे बघू शकता आता आपलं हे जे वाटण आहे तेही एकदम तयार आहे. तर अंडा करी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता आपण तेल ॲड करूयात. तेल हे छान असं गरम झालं की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करूयात. फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे, कारण वाटण हे जे परतताना आपण अंगावर याचे जे छोटे छोटे कण असतात ते उडू शकतात, त्यामुळे मी मीडियम फ्लेम असतानाच हे एकदा मिक्स करून घ्या. मग त्यानंतर हाय फ्लेमवर एक साधारण दोन ते तीन मिनटं हे परतवून घ्यायचं आहे. हे वाटण जास्त परतून घ्यायची गरज नाही, कारण आपण यामध्ये जेवढे इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत ते सर्व आपण सुरुवातीला छान असे परतवून घेतलेले होते. तर हे जे वाटण आहे याला आपण छान असं तेल सुटस तोपर्यंत परतवून घेतलेलं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं असं आलं लसूणची पेस्ट वगैरे काही ॲड करायची गरज नाही. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी फ्लेम लो ठेवलेला आहे. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. इथे मी एक चमचा हे चिकन मसाला घेतलेला आहे व अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूयात. अंडा करी बनवताना आम्ही नेहमी यामध्ये चिकन मसाला ॲड करतो, त्याने ही अंडा करी एकदम झणझणीत व चविष्ट बनते. तर आज आपण अंडा करी जी बनवत आहोत ही माझ्या मम्मीची पद्धत आहे. यामध्ये ती नेहमी चिकन मसाला ॲड करते, त्यामुळे ही जी अंडा करी आहे ती एकदम झणझणीत व चविष्ट बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी बनतो हा अंडा करी. आता यामध्ये आपण पुन्हा एकदा थोडंसं तेल ॲड करूयात. एक साधारण दोन चमचे आपण यामध्ये तेल ॲड करूयात व पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. तर हे जे वाटण आहे हे आपण तेल सुटस तोपर्यंत छान असं परतवून घेतलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. इथे मी सुरुवातीला एकच वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे हा मसाला छान असा मिक्स होईल यामध्ये. मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये पुन्हा एक वाटी पाणी ॲड करूयात. तर इथे मी साधारण एक दोन ते अडीच वाटी पाणी ॲड केलेलं आहे, कारण इथे आपण अंडा करी बनवत आहोत. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, यामध्ये तुम्ही अंडा करी बनवू शकता व अंड्याचं कालवणही बनवू शकता. अंडा करी बनवण्यासाठी तुम्ही दोनच वाटी पाणी ॲड करा आणि जर तुम्हाला अंड्याचं कालवण बनवायचं असेल तर तुम्ही इथे तीन वाटी पाणी ॲड करा, म्हणजेच अजून एक वाटी पाणी ॲड करू शकता तुम्ही यामध्ये. खूपच अप्रतिम बनतं अंड्याचं कालवणसुद्धा. हे सेम वाटण बनवून तुम्ही अंड्याचं कालवण बनवू शकता. तर आता यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेली अंडी आहेत ती ॲड करूयात. अंडी ॲड केल्यानंतर या पॅनमध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते पण आपण यामध्ये ॲड करूयात. तर यामध्ये आपण अंडी फ्राय करून घेतलेली होती.
आता हे ॲड करून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठही ॲड केलेलं आहे सुरुवातीलाच, म्हणजेच याच्या आधी. आता यावर आपण झाकण ठेवून एक साधारण याची एक उकळी तर आलेलीच आहे, आपण याला फक्त दोनच मिनटं झाकण ठेवून हे जे वाटण आहे, हे जे कालवण आहे म्हणजेच अंडा करी आपली, ही छान अशी शिजून घेऊयात. तर साधारण दोन मिनटं झालेले आहेत, आपण आता झाकण उघडून बघूयात. वा, तुम्ही बघू शकता एकदम खमंग असा सुवास येत आहे, एकदम अप्रतिम अशी ही अंडा करी बनलेली आहे, एकदम झणझणीत. तुम्हाला recipe बघून, तुम्हाला ही जी अंडा करी आहे ती बघून समजलंच असेल किती चविष्ट बनलेली असेल ही अंडा करी. ही माझ्या मम्मीच्या पद्धतीने बनवलेली अंडा करी आहे. आम्हा सर्वांनाही, सर्व फॅमिलीलाही खूपच आवडते. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला पुदिना ॲड करणार आहोत. पुदिना ॲड केल्याने ही जी अंडा करी आहे याला एक वेगळीच चव येते, खूपच छान लागतो हा अंडा करी. यामध्ये जर तुमच्याकडे पुदिना नसेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरही ॲड करू शकता, पण शक्यतो अशा प्रकारे पुदिना ॲड करून बघा, खूपच भारी लागते ही अंडा करी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरही फॉलो करा नक्की. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.